भ्रष्टाचार संबंधित दोषींवर कारवाईबाबत तक्रार केली तेव्हा तुम्ही मूग गिळून गप्प का होता? याचाच अर्थ या प्रकरणामागे तुमच्या नेत्यांची अदृश्य शक्ती होती, असा पुनरुच्चार भाजपचे माजी सभापती पंकज पेडणेकर आणि ग्रामपंचायत सदस्य दादा परब यांनी केलाय. तळवडे गावच्या विषयात भावनिक प्रयत्न करण्याचा तुमचा हेतू गावातील जनता हाणून पाडेल, असाही टोला लगावलाय.
मला माझ्या गावाने आतापर्यंत ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि तालुक्याच्या सभापती पदामध्ये जाण्याची संधी दिली. त्यामुळे ग्रामपंचायत सदस्य राहिलेल्या व्यक्तीने बोलण्याआधी आपली राजकीय उंची तपासावी, मगच बोलावे. ग्रामपंचायतीविषयी, गावातल्या लोकांविषयी आणि माझ्या मतदारसंघाविषयी नेहमीच आस्था आहे आणि राहणार. म्हणूनच भ्रष्टाचार उघडकीस आल्यावर भ्रष्टाचार शिक्षा होण्याकरिता माझ्या सहकाऱ्यांसमवेत पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच पोलीस स्टेशन येथे वेळोवेळी जाऊन पाठपुरावा केलेला आहे आणि समोरच्याने पूर्ण माहिती घेऊन आरोप करावे. ग्रामपंचायतविषयी आस्था तुम्हाला पण हवी होती, ते आम्हाला काही दिसले नाही. कारण भ्रष्टाचार जेव्हा उघडकीस आला तिथपासून आतापर्यंत जवळजवळ 8 ते 9 महिने झाले तरी गप्प का बसलात? शिंदे गटाचे म्हणून घेणारे तुम्ही जर ग्रामपंचायत उबाठा म्हणता तर तुम्ही आमच्या बाजूने भ्रष्टाचाराच्या विरोधात का नाही उभे राहिलात? असे प्रश्न खूप आहेत आणि द्यायला उत्तरे पण खूप आहेत. पण गावाला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी सक्षम आहे, कायम गावाच्या सोबत असणार.
कालजी शिंदे गटाच्या माणसाने प्रेस घेतली, त्यात सूरज परब यांनी असा आरोप केला की ही ग्रामपंचायत उबाठाची आहे. सूरज परब आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही गावात कधी काम करता, ही ग्रामपंचायत कधी बसती याची आधी माहिती करून घ्या. ज्यावेळी ही ग्रामपंचायत सत्ता स्थापन झाली, सरपंच बसवला, त्याचवेळी ही सर्व मंडळी ही एकत्र होती, म्हणजे शिवसेना ही एक होती. आता राजकीय घडामोडी घडल्यानंतर शिंदे शिवसेना आणि उबाठा शिवसेना असे दोन गट झाले. पण गावातल्या प्रथेप्रमाणे आपल्या तळवडे गावचे पंचायतन सिद्धेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी सर्वांसमोर नारळ ठेवून ही सत्ता बसवली आणि सत्ता आमची सत्ता आमची सत्ता असे पूर्ण गावात मिरवत होतो. मी म्हणतो, जर तुमची सत्ता होती तर तुम्ही अंकुश का ठेवला नाही? तुमचा सरपंच होता, तुम्ही त्यांना का मार्गदर्शन केला नाही? जालिंदर परबसारखे ग्रामपंचायत सदस्य होऊन गेलेले लोक तिथे आहेत. तुम्ही सदर ग्रामसेवकडून प्रोसिडिंग कॅशबुक घेतलं पाहिजे होतं.
ते तुम्ही आधी गावात अभ्यास करा आणि तदनंतर आमच्यावर आरोप करा. त्यानंतर जालिंदर परब यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही अंकुश सदस्य म्हणून 5 भाजपचे सदस्य होते आणि तुम्ही अंकुश ठेवला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मी त्यांना असं सांगू इच्छितो की आमच्याकडे जे आमचे भाजप सदस्य आहेत ते सर्वांकडे सदर मासिक सभेची सर्व प्रोसिडिंग आहे आणि या प्रोसिडिंगमध्ये असा कोणताही भ्रष्टाचाराचा उल्लेख नाही जो की आम्ही त्या प्रोसिडिंगला विरोध करू. सर्व प्रोसिडिंग आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि ज्यावेळी ही समिती आली त्या छाननीवेळी आम्ही सदर प्रोसिडिंग त्यांना सादर केलेली आहे. आमचं जे म्हणणं काय आहे ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्या ज्यावेळी सदर ग्रामसेवकाचे आम्हाला मुद्दे खटकले त्या त्यावेळी तत्कालीन अध्यक्षा सौ संजना सावंत यांच्याकडे आम्ही ही तक्रार केली होती. त्या ठिकाणी पण त्यांनी याच्यापुढे आम्ही अशा काही गोष्टी करणार आहोत अशी कबूल दिली होती. तदनंतर पालकमंत्र्यापर्यंत पण हा विषय इतर गोष्टींसाठी गेला होता आणि त्यांची पण त्यांनी माफी मागून त्या विषयासाठी थांबले होते. तसेच माननीय नियोजन सदस्य महेश सारंग यांच्याकडे आमचे मंडळ अध्यक्ष रवी मडगावकर यांच्या माध्यमातून नियोजन समितीमध्ये सुद्धा ही तक्रार झाली होती आणि सदर तक्रारीचं इतिवृत्त महेश सारंगांकडे उपलब्ध आहे. त्यानंतर आपल्याला सांगू इच्छितो की जबाबदार घडल्यानंतर 13/12/23ला आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी, कलेक्टर, BDO, पालकमंत्री राजन तेली साहेब यांच्याकडे मी आणि माझे सदस्य तसेच शंकर सावंत या सर्वांनी तक्रार लेखी केली होती. आम्हाला काळजी गावाची होती म्हणून आम्ही ही सदर तक्रार केली होती. त्यानंतर आमचा सतत पाठपुरावा होत होता. तुम्ही आता प्रेस घेऊन सांगताय की ग्रामपंचायत बरखास्त करा असं तुमचं म्हणणं आहे, तर मी म्हणतो तुम्ही 8-9 महिने झाले तुम्ही का गप्प राहिलात? तुम्ही एक गावाचं नागरिक म्हणून, गावाची जनता म्हणून, गावाची तुम्हाला जर काळजी असती तर तेव्हा तुम्ही तक्रार केली असती. तुमचे मंत्री तेव्हा होते, तुम्ही त्यांच्याकडे तक्रार केली असती की सदर ग्रामपंचायत चौकशी करा आणि या गावातून सदर जे पैसे गेले ते तुम्ही त्यांच्याकडून वापस करा म्हणून. पण तुम्ही तसं काही न करता आता ज्यावेळी हा गुन्हा दाखल होतोय, खरोखर त्या आरोपींना शिक्षा मिळण्याची वेळ येतोय, त्यावेळी तुम्ही पत्रकार परिषद घेतात. या असं तुम्ही जो भावनिकता प्रयत्न करतायत तो कुठेतरी जनतेला माहीत आहे, तो जनता आणून पडेल.
यानंतर मी सांगतो की निविदा प्रक्रिया त्यांनी सांगतायत की निविदा प्रक्रिया राबवली आहेत, त्याच्यामध्ये पोट ठेकेदार म्हणून तुमचा हात आहे असं त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्या समितीचा अहवाल सादर केला, त्याच्यात ते तुम्ही त्याचा अभ्यास करा की कोणतीही निविदा प्रक्रिया झाली नाही. परस्पर संबंधित ग्रामसेवकाने परस्पर स्वतःच्या जबाबदारीने स्वतंत्र टेंडर काढून त्या प्रोसिडिंगमध्ये कोणताही उल्लेख न करता सदर अपहार केला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.